मला कोणीतरी विचारलं, तुमचा विवाह होणार आहे का? मी म्हटलं, अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
A few moments later.
अरा रा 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 रा, उबग आलाय अगदी उबग. असं कुठं राजकारण असतं का? चिखल झालाय चिखल, की सरळ गटारच म्हणावं. महाराष्ट्रात आज मितीला कॉन्फिडेन्शियल असं काही राहिलंच नाही राव. आहे ते सगळं अनकट, सगळ्यांना सगळं कळतंय. उबग, द्वेष, चीड, संताप वगैरे वगैरे जरा बाजूला ठेवून आज आपण नेमकं काय घडलंय याच्या थोडं तपशिलात जाऊया का?
सगळ्यात मोठे कलाकार आहेत.
सगळं उघड करू नका.
नाही.
तुम्हाला तर माहिती आहे, छत्रपती शिवरायांच्या काळापासून महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तापुढं कधीही झुकला नाही आणि झुकणारही नाही. आजच्या काळात ही अस्मिता, हा स्वाभिमान जपणारे आपल्या राज्यात दोनच पक्ष, एक shivsena आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस. या दोन्ही पक्षांनी महाराष्ट्र धर्म जपला, वाढवला. पण महाराष्ट्र धर्म संपवण्याचं काम करणारे anaji pant तेव्हाही होते, आत्ताही आहेत. सुसंस्कृत राजकारणी असं बिरुद मिरवणारे भाजप नेते devendra fadanvis यांनी shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्हीही पक्ष केवळ सूड घ्यायचा म्हणून फोडले. पुन्हा स्वतःच छाती फुगवून तसं सांगितलं सुद्धा.
मैंने कहा था मैं पुन्हा येईन, तो उसमें 2.5 साल लग गए, लेकिन 2.5 साल बाद आया तो ऐसा आया कि दोनों पार्टी तोड़कर आया.
पण आदल्याच दिवशी त्यांचे बॉस काय म्हणाले होते तेही जरा ऐका.
हमने कोई पार्टी को नहीं तोड़ा है. पुत्र पुत्री मोह ने ncp और shivsena को तोड़ा है.
आता या दोघांपैकी कुणाचं खरं मानायचं? असो, फोडणारे फोडतात. आपला प्रश्न आहे, फुटणारे फुटतात कसे? अगदी विरुद्ध विचारसरणीच्या पक्षाबरोबर जाऊन बसतात कसे? आलंय आलंय तुमच्या लक्षात आलंय, आमचं बोट अजित पवारांकडेच आहे. जसं पीने वाले को पीने का बहाना चाहिए, तसंच पक्ष फोडणाऱ्याला काहीतरी कारण पाहिजेच. अजितदादांच्या नाराजीचं कारण सांगितलं जातंय अन्याय. आम्ही कुणाच्या पोटी जन्म घेतला नाही ही आमची चूक आहे का? हा डायलॉग ऐकलाय ना?
ते स्वतः ज्येष्ठांचा किती सन्मान करतात, किती मानाची वागणूक देतात, हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. हा भाग वेगळा. जलसंपदा खातं सांभाळलेल्या माणसाच्या जिभेचं धरण कधी कसं फुटतं हेही तुम्ही पाहिलंय की. आता चूलच वेगळी केल्यानंतर ज्येष्ठांवर दुगण्या झाडायला किती वेळ लागणार? गावगाव जाऊन ते चारच गोष्टी सांगतायत. माझ्यावर अन्याय झाला, माझी फसवणूक झाली, माझी विश्वासार्हता संपवली आणि मला एकटं पाडलं. मुळात त्यांना एकटं पाडलं म्हणायचं की ते एकटे बाहेर पडले म्हणायचं. त्यांचा सख्खा भाऊ श्रीनिवास पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला आणि त्यांचा मुलगा अजित पवारांचा पुतण्या युगेंद्र पवार यांच्यासह rohit pawar, राजेंद्र पवार, सरोज पाटील असं संपूर्ण कुटुंबच sharad pawar साहेबांसोबत आहे. या सगळ्यांनी दादांसारखंच शत्रूसोबत जायला हवं होतं असं तर त्यांना म्हणायचं नाहीये ना? असं म्हणतात की शत्रूकडून कल्याणाची अपेक्षा करणं हा शत्रूचा शहाणपणा नसून आपला मूर्खपणा आहे. आता हे अजित पवारांना कळलंच नाही म्हणावं तर त्यांच्या मते तेच सगळ्यात जास्त सक्षम आणि कर्तबगार आहेत. त्यांचा दुसरा मुद्दा आहे अपत्यप्रेम. पुत्रप्रेमाची महती रामायण महाभारतापासून आपण पाहतोय. त्यामुळं दादांचा हा मुद्दा अगदी बरोबर आहे. अहो, कहाणीची सुरुवात तर त्यांच्याच पुत्रप्रेमापासून झाली की. 2019ला दादा पुत्र parth pawar मावळ मतदारसंघातून हट्टानं उभे राहिले होते, हे आठवतंय ना? पण त्यावेळी पवार साहेबांनी काय भूमिका घेतली? तीन तीन पवारांनी लोकसभा लढवणं त्यांना रुचलं नाही आणि नवीन पिढीला संधी देण्यासाठी त्यांनी माढा मतदारसंघातून निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. केवढा मोठा अन्याय झाला ना पार्थ आणि अजित पवारांवर. ज्यांनी पिंपरी चिंचवडचा शाश्वत विकास केला त्या जोरावर एक गठ्ठा मतदान मिळवून आपण निवांत निवडून येऊ असा पितापुत्रांचा अंदाज. पण वारं फिरलं. लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांच्यासारखे त्यांचे सहकारी भाजपात जाऊन अजितदादांच्या विरोधात उभे ठाकले आणि पार्थ पवारांचं जे व्हायचं ते झालं. पवार कुटुंबात पडलेली ती पहिली ठिणगी. मुलगा पडल्यामुळं sunetra pawar अस्वस्थ, अजित पवारांना धक्का, त्याचा व्हायचा तो परिणाम झालाच. आता आपण 27 सप्टेंबर 2019चा प्रसंग आठवूया. ईडीची नोटीस आल्यावर पवार साहेब म्हणाले, मी स्वतःच येतो ईडी ऑफिसमध्ये पाहुणचार घ्यायला. राज्यभरातली जनता साहेबांच्या पाठीशी उभी राहिली. मोठी लाट उसळली, वातावरण तापलं आणि संध्याकाळी बातमी आली, Ajit Pawar out of range. मग रंगलं दादांच्या आमदारकीचं राजीनामा नाट्य. याला म्हणतात ऐन युद्धात तोफेत पाणी, याला म्हणतात एकटं पाडणं. पण करणार काय? टायमिंग आणि TRPचं नातंच वेगळं. पूर्वीपासूनच अजितदादा devendra fadanvisांच्या संपर्कात आणि जवळ गेले होते, हे सगळ्यांनी बघितलंय. मग विधानसभा निवडणुका झाल्या. मी पुन्हा येईन म्हणून मीपणाचा कळस गाठणाऱ्या आणि मिरची हवन वगैरे तांत्रिक विधी करणाऱ्या फडणवीसांसोबत दादांचा पहाटेचा शपथविधी गाजला.
आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
चक्की पिसिंग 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 म्हणत दादांना भर सभेत धमकी देणाऱ्या, 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप करणाऱ्या, एकेकाळी बैलगाडी भरून पुरावे आणणाऱ्या, राज्य सहकारी बँकेतल्या घोटाळ्यावरून दादांकडे बोट दाखवणाऱ्या फडणवीसांची मैत्री दादांनी कबूल करावी इतके ते एकटे पडले होते हो. साहेबांनी त्यांना दिलंच काय? फक्त उपमुख्यमंत्रीपद. किती किती अन्याय. असो, इथून पुढचा एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होण्यापर्यंतचा घटनाक्रम तुम्हाला माहितीच आहे. ज्यांनी कारकीर्द घडवली अशा आधारवड पवार साहेबांची साथ सोडली आणि दुसरीकडे ज्यांनी विश्वासार्हता किंबहुना कारकीर्द संपवली त्या devendra fadanvisanसोबत भ्रष्टाचारी अजित पवारांनी मैत्री केली. थोडक्यात पवार कुटुंबातल्या फुटीची सुरुवात झाली ती पार्थ पवारांच्या पराभवानंतर. आता म्हणणारे म्हणतात अजितदादांच्या कितीतरी चुका शरद पवारांनी पोटात घातल्या. फुक्कट जाहिरातबाजी हो. फडणवीसांनी काय काय पोटात घातलंय हे बघा ना जरा. मग शरद पवारांचं युग संपलंय असं जर फडणवीस म्हणत असतील तर दादांनीही तसं म्हणायला नको का? वयाकडं बोट दाखवायला नको का? तरीही काही नतद्रष्टांना नको ते प्रश्न पडतातच. म्हणे तरुणांना संधी द्यायची तर बारामतीत सुप्रियाताईंच्या विरोधात parth pawar का नाहीत? तरुणांना वेळेवर संधी मिळाली तरच ज्येष्ठ मंडळी रिटायर होतील ना? आता तुम्हीच सांगा, असल्या प्रश्नांना काय अर्थ आहे? जाऊ दे, दादांवर अन्याय झाला हे मात्र खरं. पवार साहेबांनी त्यांना दिलंच काय? प्रत्येक वेळी चुका माफ, आधार दिला. अनेक वर्ष महत्वाच्या खात्यांची मंत्रिपद, 3 वेळा उपमुख्यमंत्रीपद इत्यादी वगैरे वगैरे. जाऊ दे. अन्याय पुराणाचा हा अध्याय इथेच सुफळ संपूर्ण झालेला बरा. काळाच्या पोटात काय दडलंय कुणाला माहीत. अन्यायाची व्याख्या सुद्धा काळच ठरवेल की.